छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, शिवराय जय शंभूराजे.
महाराज की जय, आज की जय.
मित्रांनो, आपण एक वर्षापूर्वी जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील हे कलाकार आपल्याला इथं भेटले होते. हे कलाकार जे आहेत हे बहिर्जी नाईक, छत्रपती शिवरायांच्या काळातील जे गुप्तहेर बहिर्जी नाईक यांची ती कला होती की एखाद्या दुश्मनाच्या एरियामध्ये जाऊन तिथली जी माहिती आहे ती कशा पद्धतीने ते आणायचे किंवा ती एक वेगवेगळ्या त्यांची कला होती. त्यातील एक एक कला हे जोपासत आहे, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती हे जोपासण्याचं काम करत आहे. हा व्हिडिओ आपण मागच्या वर्षी केला होता आणि तुफान असा व्हायरल झाला आणि यांना प्रत्येकजण भेटत गेलं, प्रत्येकजण बोलत गेलं की तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला. ते आज एक वर्षांनी बरोबर लोणी या गावी आले आणि त्यांनी माझी भेट घेतली. आपण परत एकदा त्यांची जी कला आहे त्या कलेचं आपण दर्शन घेणार आहे आणि ती कला परत तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण यांच्याशी एकदा चर्चा करू, त्यांचा परिचय करून घेऊ. तुमचं नाव?
माझं नाव अर्जुन बबन शिंदे.
बर,
हो, म्हटलं चला आज वर्षी पण आपण इथं आलो होतो. बरंच काही वेळ हा व्हायरल झाला, पार बुलढाणा जिल्ह्यामध्ये, अंबड जा म्हणजे जालना जिल्ह्यात पण इतकं व्हायरल झाला. मग त्याच्यासाठी चला म्हटलं आपण परत ह्याच ठिकाणी जाऊ, त्याच माणसाला भेटू, परत अजून असंही व्हिडिओ आपण व्हायरल करू. म्हणजे छत्रपती शिवबांची ही कला म्हणजे आतापर्यंत आम्ही जागृत ठेवली, इथून पुढं पण ठेवणार.
बरोबर. आपलं काय नाव?
विकास भगवान शिंदे.
विकास भगवान शिंदे.
हो, सुभाष शिंदे.
तुमचं? सुभाष शिंदे. आता हे जे कलाकार आहेत त्यांची जी कला आहे आपल्याला बघायची आहे. आता हे जे हे जे दादा आहेत हे रोडच्या त्या बाजूला जातील आणि हे माझ्यासोबत राहतील. आपण कुठलंही नाव सांगा किंवा कुठली घटना सांगा, हे फक्त हातावारे त्यांना खुणवतील आणि हे बरोबर ते ओळखतील.
ओळखते.
म्हणजे हे तुम्हाला सांगतो एकदम सी I D ईडीच्या पलीकडची कला आहे. तुम्ही आता बघू शकता. आपण जा काका.
चला,
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात ते कलाकार तिकडे आहे, आम्ही इकडे. सर्वात प्रथम मी तुम्हाला मला हे विचारायचं आहे. आता मला तुम्हाला एक घटना सांगतो. आता महाराष्ट्राला एकदम काळिंबा फासणारी घटना घडली बीड बीड जिल्ह्यामध्ये. संतोष देशमुख यांची हत्या झाली. तर ते संतोष देशमुख हे नाव त्यांनी ओळखून दाखवायचं.
संतोष देशमुख साहेबांच्या केला नावानी बहिर्जी नायकांचं बघा निघलं नाव.
काय नाव सांगते त्यांना?
बीड जिल्हा बघा त्यांचं गाव राहण्याला. संतोष देशमुख साहेबांचं बघा निघलं नाव, बहिर्जी नायकांचं बघा निघलं नाव.
त्यांना श्रद्धांजली द्या त्यांना.
हा,
हे
संतोष देशमुख बघा गेले स्वर्गावासीला. संतोष भाऊ देशमुख गेले बघा स्वर्गावासीला.
संतोष भाऊ देशमुखांचं बघा नाव, बीड जिल्हा हे गाव त्यांचं राहण्याला. बरेच का दिवसाखाली घटना घडली त्यांच्या नावानं आपल्या कोण आई तुळजा भवानीच्या आशीर्वादातून त्यांना स्वरांजली म्हणजे स्वर्गवासी झाले म्हणून त्यांना आशीर्वाद असा आई जगदंबेच्या आशीर्वादानं. तुमचं नाव
ज्ञानेश्वर
हा ये
निबे
आणि हो ज्ञानेश्वर साहेबांचं बघा निघलं नाव, ज्ञानेश्वर साहेबांच्या नावाला, निबे साहेबांच्या नावाला.
नाव आपलं
भीमराज.
आणि भीमराज बाबा वडिलांनी बघा जन्म दिला आई वडिलाच्या पुण्याने. हो मुक्ताबाई आईना बघा जन्म दिला मुक्ताबाई आईच्या नावाला.
ज्ञानेश्वर दादांचं नाव आई तुळजा भवानी छत्रपती शोभांचा आशीर्वाद बघा निबे साहेबांना. जय भवानी आईचं देणं बघा अंबाबाईचा आशीर्वाद. लोणी गावामध्ये फेरी आई तुळजा भवानीची, छत्रपती शोभांचा जय संभाजी राजेंचा आशीर्वाद त्यांना.
धन्यवाद.
नाव सांगताय ना त्याला बरोबर, उजडायला आला ते. हा सार्थक दादांचं बघा निघलं नाव, सार्थक दादाच्या बघा नावाला.
वडिलांचं नाव घ्या मागे सरकून जसं गावकडे समोर डोळा.
हा हो राजेंद्र बाबा वडिलांनी बघा, हो राजेंद्र बाबा वडिलाच्या नावाने. हा
इकडे खुणाव ना ते, हे इकडे घे.
सरताईचं बघा निघलं नाव, सरिताईंचं बघा निघलं नाव सरिताईच्या नावाला. बिटारे साहेबांनी बघा केला मान बिटारे साहेबांच्या नावाने.
आई भवानीचं देणं बघा त्यांना तुळजा भवानीचा आशीर्वाद. आई भगवती झाली पावन मसोबाचा आशीर्वाद, शिर्डी साईबाबांचा आशीर्वाद.
आणि हो रमेशराव साहेबांचं बघा निघलं नाव, रमेशराव साहेबांच्या नावाला. सोनूने साहेबांचं निघलं नाव, रमेशराव सोनूने साहेबांच्या नावाने.
धन्यवाद.
आ तरुण तरुण मुलांनी तो आकडा भरावा, वेळ आली तर त्या देशासाठी लढावा. जय भवानी जय शिवाजी. असे सांगून गेले तानाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी.
हो तुळजापूरची देवी माझी प्रगट झाली, राजा शोभालाईना तलवार दिली.
राजा शिवबाला तलवार दिली.
जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी.
हो जिजाऊच्या पोटी बघा जन्मला वीरा, हिंदू धर्माचा त्याने लावला या तुरा.
हिंदू धर्माचा त्यांनी लावला या तुरा.
जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी.
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे.
उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
बोल भवानी माता की जय.
माता की जय.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
शंभू संभाजी.
महाराज की जय.
महाराज की जय.
धन्यवाद.